त्यांना श्री gurudev datta, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचा आपल्या चॅनलवर स्वामीमय खूप खूप स्वागत आहे. प्रत्येकाला प्रत्येक प्रश्न असतात, प्रत्येक संकट असतं, मार्ग एकच असतो, तोही स्वामींचा. बघा, स्वामींच्या सेवा आपण करत असतो, परंतु काहींना वाटतं की मी बऱ्याच सेवा केल्या त्याची प्रचिती येत नाही. कुणी प्रचितीसाठी सेवा करतं, कुणी स्वार्थासाठी करतं, कुणी निस्वार्थासाठी सेवा करत असतो. परंतु कशीही सेवा करा, स्वामी त्याचा मेवा प्रत्येकाला देत असतात. विश्वास फक्त डगमगून द्यायचा नाही. तर आजचा आपला व्हिडिओ आहे स्वामींच्या सेवा कशासाठी करायच्या, तुम्ही कुठे कुठे अडकलात, त्या संकटातून कसे मार्ग काढायचे, नेमकी कोणती ह्या सेवेने पटकन तुम्हाला फलश्रुती मिळून जाईल, तुमचं संकट असेल ते कसे दूर होईल, हे निश्चितच आपला आजचा व्हिडिओ संपूर्ण पाहाल तर तुमच्या लक्षात येईल. तर बघा, तुम्हाला कर्ज खूप झालेले आहे आणि तुम्हाला त्याच्यामुळे झोप लागत नाही, डोक्याचे टेन्शन खूप वाढलेले आहे, कर्ज फिटायचं कुठलाच मार्ग दिसत नाही. आणि अशा वेळेस कसं असतंय, जवळचाही परका होतो. हे सगळं अनुभवाचं बोल आहे, प्रत्येकाने हे अनुभवातूनच गेलेले आहेत. तर तुम्ही कुठली सेवा करायची, दुर्गा सप्तशतीचं पठण जर शुक्रवारी करायचं, अदरवाईज कुंकुमार्जन, रुद्रयंत्र सॉरी श्रीयंत्राची सेवा करायची. श्रीयंत्र घरोघरी असायलाच पाहिजे. आपल्याला जर संकटातून मुक्त व्हायचं असेल तर घरी श्रीयंत्र आणा, श्रीयंत्राची स्थापना करा. आता किती हा सण जवळ, अक्षय तृतीया सण जवळ आलेला आहे, त्या निमित्तानं तुम्ही खरेदी करा आणि त्या दिवशी तिची प्रतिस्थापना तुमच्या देवघरामध्ये करा. अभिषेक घाला, ते अभिषेकचं पाणी प्या. खूप खूप तुमचे संकट असते ते संपूर्णपणे मार्गी लागणार आहेत. आणि श्रीयंत्र असे यंत्र सेवा आहे की आपले कर्ज कसे फिटते, कुठून फिटते हे आपल्याला सुद्धा समजत नाही, इतकी त्याची प्रचिती असते. पण ते आणून नुसतं देवघरमध्ये ठेवायचं नाही, त्याच्यावर पंचोपचार पूजा करून अभिषेक घालून नित्यवारानुसार सेवा करा. पौर्णिमेला, मंगळवारी, शुक्रवारी कुंकुमार्जन सेवा करा. 108 वेळा प्रत्येक देवींची नावे घ्या, त्याच्यावर सेवा करायच्या. जर तुमच्यावर खूपच संकट आहे, म्हणजे बँकेचे खूप कर्ज आहे, तर तुम्ही काय करायचं, जर शुक्रवारी मंगळवारी त्याच्यावर अभिषेक घालायचा, वल्गा सूक्त, श्री सूक्त, पुरुष सूक्त 16-16 वेळा त्याच्यावर म्हणायचं, व्यंकटेश स्तोत्र, विष्णू सहस्त्रनाम, विष्णू सहस्त्रनामावली, लक्ष्मीचे महालक्ष्मी अष्टकम, महालक्ष्मी स्तोत्र, महालक्ष्मी पठण आणि कमलात्मक मंत्र, गायत्री मंत्र. तुम्ही व्हिडिओ शांतपणे ऐका, ज्या ज्या गोष्टी सांगितल्या त्या खूप महत्वाच्या आहेत. ह्याच्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, संपूर्ण महत्वाचे आहेत. आणि परमपूज्य गुरु माऊलींच्या ह्या सिद्धमय केलेले todge आहेत. तर बघा, गायत्री मंत्र, विष्णू गायत्री मंत्र, लक्ष्मी गायत्री मंत्र, तुम्हाला हे रोजच्या रोज त्याच्यावर सेवा या करायलाच पाहिजे. त्या 6 महिन्यात तुमची तुमचे संकट, तुमच्यावर आलेला कर्जाचा डोंगर कुठून कसा फिटतोय हेही सांगते मी तुम्हाला. अलगद पैसे पडत नाहीत किंवा स्वामी महाराज स्वतः येऊन पैशाचा पुडका देत नाही, परंतु मार्ग बरेच असतात. जे तुमच्या वाटा बंद झालेल्या असतात त्या खुल्या होतात, स्वामी समर्थ खुल्या करतात, तिकडून तुम्हाला प्रयत्न मिळतो. तुमचं शेत असेल तर शेतातून उत्पन्न कसे मिळेल तेही तुम्हाला कळणार नाही. अदरवाईज तुमची दुसरी व्यक्ती दुसरी कमवत असेल तर त्या कमाईत सुद्धा वाढ कशी झाली हे सुद्धा कळत नाही. म्हणून या सेवा आपण शांतमय ऐकून त्या पूर्णपणे मनापासून सकारात्मक भावनेने घ्या. कारण बरेचसेच कमेंट असतात कर्जाविषयी, बरेचसेच कमेंट असतात की घरात द्वेष कलह या कर्जामुळेच होतो. माहित आहे, आपण दुसऱ्याचं देणं असलं की सतत वाद घरच्या म्हणजे घरच्या व्यक्तींच्यावर तो वाद निघतो, राग निघतो आणि त्याचा वाद फक्त एकोपाला जातो. समाजाला फक्त काय असतंय, घरचं आपलं दाखवण्याचा तमाशा असतो. हे थांबवण्यासाठी कुठं तर तुम्ही सेवा करा, सेवे करूया. आणि सगळ्यात महत्वाचं, आता जवळ आलेला आहे सामूहिक पारायणाचा लाभ घ्या. gurucharitra पारायणाला बसा. gurucharitra पारायण 20 एप्रिल ते 26 एप्रिल पर्यंत चालू आहे. सामुदायिक केंद्रात तुमच्या जवळपास नजदीक केंद्र असेल तर तिथे बसा, या गुरुचरित्राचा लाभ घ्या. संकल्प पहिल्या दिवशी असतो, त्या संकल्पच्या वेळेस तुमचं संकट बोला. स्वामी समर्थ महाराज प्रत्येक सेवेतून काही ना काही तर तुम्हाला प्रचिती देतच असतात आणि महाराज सेवेचा मेवा देतात. सेवा कुणाची ठेवत नाही. दान दुपटीने व्याजासकट प्रतीची फलश्रुती तुम्हाला मिळते. विश्वास कुठेतरी स्वामी महाराजांच्यावर ठेवा. बऱ्याच सेवेकऱ्यांचा विश्वास असतो. अदरवाईज नवीन येणाऱ्या सेवेकऱ्यांना सुद्धा कुठेतरी मन खात असतं की मला खरोखर याची फलश्रुती मिळेल का, किंवा मला यातून मार्ग मिळेल का, मी ही सेवा केली तर मला या गोष्टी मिळतील का. नक्की मिळणार. ताईनो, दादानो, सेवेकरी बंधू भगिनीनो, सेवेला सगळ्या सेवेला फलश्रुती असते. फक्त तुम्ही कुठेही शंका दाखवू नका, कुठेही प्रश्न करू नका. सेवा फक्त मनापासून करायची. महाराज ऐकत असतात आणि आपण त्या सेवेपर्यंत पोहोचलोय म्हणजेच आपण स्वतः जात नाही, स्वतः महाराजांनी आपल्याला तिथपर्यंत बोलवलेलं असतं. म्हणजे आपण त्या मापाचा असतो, आपल्यात काहीतरी चांगले गुण असतात म्हणून महाराजांनी सेवा करायला निवड आपली केलेली असती आणि महाराजांनाच आपल्याला त्या मार्गातून, वाईट मार्गातून काढायचं असतं म्हणून महाराजांनी आपल्याला बोलवलेलं असतं. एवढं लक्षात ठेवायचं. मग कुठलीही सेवा तुम्हाला केंद्रात सांगू, अदरवाईज आम्ही सांगू, त्या सेवा तुम्ही पार करा, तुम्ही करणार. कारण ह्या गोष्टी तुमच्या लक्षात असल्या ना की निश्चितच आपल्याला एक उत्साह येतो की स्वामी महाराजांनीच मला ह्या गोष्टीसाठी निवडलेलं आहे आणि मला स्वामी महाराजच बाहेर काढणार. बघा, ह्या मनाच्या गोष्टी जर आपण ठाम केल्या तर कुठलीही सेवा सांगू, सेवा मनापासूनच होते आणि त्याची फलश्रुती निश्चितच मिळते. असो, तुम्हाला जर आपले व्हिडिओ आवडत असतील तर निश्चितच लाईक करा, सबस्क्राईब करा, एक छोटीशी श्री स्वामी समर्थ अशी कमेंट करा. शेजारी बेल आयकन बटन आहे, त्याच्यावर क्लिक करा विसरू नका, जेणेकरून नवीन येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात प्रथम तुम्हाला मिळून जातील. आणि शेअर करायला सुद्धा विसरू नका. झालेली सेवा स्वामी चरणी अर्पण करते आणि आजचा आपला व्हिडिओ इथंच थांबवते. अवधूत चिंतन gurudev datta, श्री स्वामी समर्थ.